हे सगळं आम्ही वर्षानुवर्ष सहन केल्यामुळे मोदी आमचं काय करणार, मोदी काय करणार आमचं, अमित शाह काय करणार आमचं? मी तर जाहीरपणे सांगितलं पार्लमेंटमध्ये त्यांच्या समोर, क्या करोगे आप? एक तो हम लोग सुबह मॉर्निंग वॉक को जाते हैं, आप हमको गोली मारेंगे जैसे हरण पंड्या को मारा गुजरात में, नहीं तो जेल में डालोगे, और क्या करोगे? हम आपको डरने वाले नहीं है. आम्ही बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेली पिढी आमची आहे. आम्ही इथे महाराष्ट्र म्हणून आलेलो आहे आणि महाराष्ट्र कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि तुमच्यासारख्या डरपोकांना तर महाराष्ट्र अजिबात घाबरत नाही. डर के आगे जीत होती है. जे घाबरले, जे लटपटले, जे पळून गेले, जे गद्दार झाले, इतिहासात त्यांची नोंद कधीच होत नाही. पळपुट्यांचा इतिहास लिहिला जात नाही. इतिहास हा लढणाऱ्यांचा लिहिला जातो आणि शिवसेनेचा इतिहास हा लढणाऱ्यांचा इतिहास आहे. अनेक वर्ष आम्ही पाहतोय शिवसेनेला खतम करण्याचे, शिवसेनेवर घाव घालण्याचे, शिवसेनेला जखमा देण्याचे असंख्य प्रयत्न झाले. पण शिवसेनेचा जन्म जो झालेला आहे तो राजकारणासाठी नाही. शिवसेनेचा जन्म झालेला आहे हा महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी माणूस यांच्या रक्षणासाठी झालेला आहे. त्यासाठी शिवसेना स्थापन झाली आहे. त्याच्यामुळे आमदारक्या, खासदारक्या, मंत्रीपद येतात जातात, आम्ही पर्वा करत नाही. शिवसेना नसती तर काय झालं असतं माहितीये का तुम्हाला? मुंबई महाराष्ट्रात राहिली नसती. ही मराठी माणसाची मुंबई. अर्थात आम्ही जाहीरपणे सांगतो, तेव्हाच्या काँग्रेस नेतृत्वानं ज्या गोष्टी काँग्रेसला सरळपणे करता येत नव्हत्या की मुंबई मराठी माणसाची राहिली पाहिजे, मराठीचा पगडा या मुंबईवर असायला पाहिजे, आपल्या राजधानीवर, म्हणून काँग्रेस पक्षातला अनेक नेतृत्वानं आपल्याला मदत केली.
कारण शेवटी आपण मराठी माणसं आहोत, हा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे हे कोणी गुजरातचे ढवळे पवळे आले महाराष्ट्रावर चाल करून आणि आम्ही झुकलो असं होईल का? झुकेंगे नाही. हा वाकणारा महाराष्ट्र नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. हा मोदी शहापुढे कधी गुडघे टेकणार नाही हे लक्षात घ्या. 40 आमदार तोडलेत ना, का तोडले? घाबरलात तुम्ही शिवसेनेला, तुम्ही आम्हाला घाबरलात. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, तुम्ही शरद पवारांना घाबरलात, तुम्ही राहुल गांधीवर हल्ला करताय, तुम्ही सोनिया गांधींवर हल्ला करताय, तुम्ही आम्हाला घाबरताय. 56 इंचाची छाती आहे म्हणता ना तुमची, 56 इंचाची छाती कोणी पाहिली, कोणी मोजली? एक नंबरचे डरपोक माणसं. गुजरात कधी देशासाठी लढलाय का? कधी तुमची छाती काय? तुम्ही कुठले मेडल लावून फिरताय छातीवर? कोणत्या युद्धाची मेडल आहेत सांगा. तो चीन घुसलाय लडाखमध्ये, लडाखमध्ये 400 किलोमीटर आतमध्ये चीनचं सैन्य घुसलंय पेंगॉन लेक पर्यंत. मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, मी त्या कमिटीवर आहे. मोदींनी तोंड उघडलं का कधी? पाकिस्तानला दम देतो इकडे बसून, पाकिस्तानला दम देईल, दुबळा देश आहे. हिंमत असेल तर चीनवरती डोळे वटारून दाखव, असं मी नेहमी म्हणतो. देशाच्या सीमा लडाखमध्ये आतमध्ये देशाची जमीन चीननं गिळलेली आहे. चीननं तिकडे इमारती बांधलेल्या आहेत, चीननं तिकडे हेलिपॅड्स बांधलेले आहेत. आपल्या भागात लडाखमध्ये, लडाख मधला एक नेता सोनम वांगचुकने उपोषण केलं आणि तो सांगतोय की आमच्या लडाखमध्ये चीनी सैन्य घुसलेलं आहे. <clears throat> Modi काय करतोय? अरे 56 इंचाची छाती आहे ना तुझी, महाराष्ट्रात काय दाखवतोस? जाऊन मणिपूरला दाखव, लडाखमध्ये दाखव.